नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी येवल्यातील पीडित खैरनार कुटुंबाची भेट घेतली आहे. काही दिवसांपूर्वी येवल्यातील प्रसाद खैरनार या तरुणाला मारहाण झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या प्रकरणी येवला शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हाही दाखल झाला. यानंतर दलित व मातंग समाजाच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात आला होता. मात्र या काळात अधिवेशन सुरू असल्यामुळं पीडित कुटुंबाची भेट घेणं मंत्री छगन भुजबळ यांना शक्य झाले नव्हते. आषाढी एकादशीनिमित्त येवला दौऱ्यावर आल्यानंतर मंत्री छगन भुजबळ यांनी पीडित खैरनार कुटुंबाची भेट घेत शांतता ठेवण्याचे आवाहन केले आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला. मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.